श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवाराला श्रावण सोमवार किंवा सावन सोमवार म्हणतात. या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा आणि व्रत करण्याचे महत्त्व आहे. श्रावण सोमवार व्रतेच्या कथेचे पठण या व्रताचा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण कथेविना व्रत अपूर्ण मानले जाते. श्रावण सोमवार व्रताची कथा वाचल्याने भक्तांना अनेक फायदे मिळतात. या कथा निष्ठा आणि भक्ती दर्शवतात आणि हे सांगतात की खऱ्या श्रद्धेने केलेल्या व्रताने आणि पूजेने देव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतील. या कथांमधून आध्यात्मिक वाढ, मनशांती, सुख समृद्धी आणि वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो आणि अपत्यप्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते. श्रावण सोमवारची प्रमुख कथा. सावकार आणि अमरची कथा. श्रावण सोमवार व्रताशी संबंधित अनेक कथ कथा प्रचलित आहेत. त्यापैकी सावकार आणि त्याच्या अमर नावाच्या मुलाची कथा खूप प्रसिद्ध आहे. ही कथा खालीलप्रमाणे आहे. फार वर्षापूर्वी एका नगरात एक खूप श्रीमंत सावकार राहत होता. त्याच्याकडे धनसंपत्तीची काहीच कमी नव्हती, पण त्याला संतान सुख नव्हते, ज्यामुळे तो खूप दुःखी होता. मुलाची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तो प्रत्येक सोमवारी पूर्ण श्रद्धा आणि निष्ठेने भगवान शंकराची पूजा करीत असे आणि संध्याकाळी मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावत असे. सावकाराची ही अतूट भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वतीने भगवान शंकराला सांगितले, हे प्राणनाथा, हा सावकार तुमचा खरा भक्त आहे आणि तो अनेक वर्षापासून नियमितपणे सोमवारचे व्रत आणि पूजा करत आहे. कृपया त्याची इच्छा पूर्ण करा. भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले, हे देवी, या जगात प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. त्याच्या नशिबात संतान सुख नाही. पण माता पार्वती थांबल्या नाहीत आणि सावकाराच्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान शंकरांना त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देण्याची विनंती करत राहिल्या. माता पार्वतीच्या वारंवार आग्रहामुळे भगवान शंकरांनी सावकाराला स्वप्नात दर्शन दिले आणि त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान दिले. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितले की त्याचा पुत्र अल्पायुष असेल आणि तो फक्त सोळा वर्ष जगेल. सावकार जागा झाल्यावर त्याला स्वप्नातील गोष्ट आठवली. त्याला मुलगा मिळणार याचा याचा आनंद झाला, पण मुलाचे अल्पायुष्य ऐकून त्याला चिंताही वाटू लागली. काही काळानंतर सावकाराच्या घरी मुलाचा जन्म झाला. त्याचे नाव अमर ठेवण्यात आले. जेव्हा अमर अकरा वर्षाचा झाला तेव्हा सावकाराने त्याला त्याच्या मामासोबत काशीमध्ये शिक्षणासाठी पाठवले. रस्त्यात ते एका नगरात थांबले, जिथे राजाच्या मुलीने लग्न हो मुलीचे लग्न होणार होते. परंतु वर एका डोळ्याने आंधळा होता आणि राजाला भीती होती की राजकुमारीला हे कळल्यास ती लग्नाला नकार देईल. तेव्हा राजाने अमरला काही काळासाठी वराच्या जागी बसण्याची विनंती केली. अमरने हे मान्य केले. अमरने लग्न पूर्ण केले, पण त्याला राजकुमारीची फसवणूक करायची नव्हती, म्हणून त्याने राजकुमारीच्या ओढणीवर सर्व सत्य लिहिले आणि काशीला निघून गेला. जेव्हा राजकुमारीने ओढणीवर लिहिलेला संदेश वाचला तेव्हा तिने अमरलाच आपला पती मानले आणि ती त्याच्या काशीहून परत येण्याची वाट पाहू लागली. काशीमध्ये जेव्हा अमर सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याचा मृत्यू झाला. त्याचवेळी भगवान शंकर आणि माता पार्वती त्या रस्त्याने जात होते. मामाचा रडण्याचा आवाज ऐकून माता पार्वतीने भगवान शंकरांना त्या दुःखी व्यक्तीला मदत करण्यास सांगितले. भगवान शंकरांनी सांगितले की हा तो सावकाराचा मुलगा आहे ज्याला त्यांनी वरदान दिले होते. माता पार्वतीने पुन्हा करुणेशी प्रार्थना केली आणि सांगितले की या मुलाच्या वडिलांनी चौदा वर्षापासून सोमवारचे व्रत पूर्ण भक्तीने केले आहे. कृपया त्याच्या भक्तीचा आदर करा आणि या मुलाचे दुःख दूर करा. माता पार्वतीच्या करुणेशी प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी अमरला पुन्हा जीवन दिले. त्यानंतर अमर आपल्या मामासोबत काशीहून घरी परतला. रस्त्यात तो त्याच नगरात पोहोचला जिथे त्याने लग्न लग्न झाले होते. राजकुमारीने त्याला ओळखले आणि यावेळी त्याचे योग्य रीतीने स्वागत करण्यात आले. जेव्हा अमर आपल्या मातापित्यांच्या घरी पोहोचला आणि आपल्या पत्नीसह त्याला जिवंत पाहिले, तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार राहिला नाही. सावकाराने सोमवार व्रताचे महत्त्व समजून घेतले आणि आयुष्यभर भगवान शंकराची पूजा करत राहिला. ही कथा आपल्याला शिकवते की खरी श्रद्धा आणि भक्तीने केलेल्या व्रताचे आणि प्रार्थनेचे प्रार्थनेने देव प्रसन्न होतो आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावण सोमवार व्रताची कथा वाचल्याने भक्तांना भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते.